भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी रशियाचे उपपंतप्रधान डेनिस मंतुरोव यांची घेतली भेट. यावेळी दोन्ही देशांमधील द्विपक्षीय आर्थिक सहकार्यावर चर्चा करण्यात आली. सर्व देशांमधील संबंधांमध्ये चढउतार होत असताना जागतिक राजकारणातील एकमेव स्थिरता भारत आणि रशिया यांच्यातील संबंध आहेत, असं वक्तव्य भारताचे परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी केलंय. पाकिस्तानच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये खैबर पख्तूनख्वा या प्रांतातील बुदनेर या जिल्ह्यामध्ये एका हिंदू महिलेनं उमेदवारी अर्ज भरलाय. सवीरा प्रकाश नावाच्या या महिलेनं पाकिस्तानात पाकिस्तान पीपल्स पार्टीच्या वतीनं उमेदवारी अर्ज भरलाय. हमास आणि इस्लामिक जिहादनं इजिप्तचा प्रस्ताव नाकारल्याची माहिती इस्रायली प्रसारमाध्यमांनी दिली आहे. त्यानंतर इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी दहशतवाद्यांचा खात्मा होईपर्यंत युद्ध थांबणार नाही असं म्हटलंय. रशियन तुरुंगामधून बे-, बेपत्ता झालेले अलेक्सी नेव्हल्नी हे वीस दिवसानंतर सापडलेत. अलेक्सी हे पुतीन यांचे सगळ्यात मोठे विरोधक आहेत.